नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी आपलं ना डोकं थंडीनं असं कडक होऊन गेलं केसावर का, कारण का आपण टोपी घातली तर त्याच्यामुळं केसांना सेफ येऊन गेला एक व्यवस्थित टोपीच्या आकाराचा. मित्रांनो, आता आपल्याला चाललं का कांदे उपटायचे, कारण का आता कांदे उपटून झाले पहिले आपले, तर उद्या आपल्याला बाहेर येणार कांदे कापायला, त्या हिशोबाने आज कांदे उपटून टाकू. आज दिवस सुकतील, कालचं जे उपटलेलं आहे ते कापायला आधी बाहेर उद्या सुरुवात करतील. तर आपला सकाळी सकाळी आता नाही का नित्यनियमाचं काम जे असतं आपलं गायींचं ते आवरून ठेवलं आपण, गायींना कुट्टी करायची ते. आणि आपल्याला आता अविनाश भोवती यंत्र पोच करायचं, आपल्याकडे डिझेल नव्हतं, भास्कर बापून डिझेल आणलं आपण आता, तर अविनाश भोवती यंत्र पोच करून देऊ आणि थोडं हळूहळू जाऊ, कारण की आपल्या ट्रॅक्टरचा एक ब्रेक तुटलं गेलं आहे. तर ट्रॅक्टरचा अंदाज घेत हळू आपण अविनाश भाऊची घरी यंत्र सोडून देऊ आणि आल्यावर कांदे उपटायला गेलो बरं का. शिवा गेला शाळेत, शिवाला पण आणायला जायचं आहे, पहिले आपण आता एकदा यंत्र सोडून देऊ. चला जाऊया मग. चला अविनाश भाऊच्या घरी जाऊ आणि यंत्र सोडून देऊ त्यांचं बरं का. ट्रॅक्टर चालू करू. आपला ब्रेकचा प्रॉब्लेम झाला मेन म्हणजे ह्या टायराचे ब्रेक ते लागत नाही, कारण ह्या ब्रेकची क्लॅम्प बघा ही टायर तुटून गेले आणि ती क्लॅम्प भेटत नाही. दोन तीन ठिकाणी चौकशी केली, एक जण बोला ऑर्डर करून देतो आणि मागून देतो, आणि बघू आता ती क्लॅम्प कधी येते त्याच्यावरती, आणि मग बसून घेऊ आपण ब्रेकला. आता थोडंसं एका ब्रेकवरती रिस्की हळूहळू आपण जाऊ, यंत्र पोच करून. इकडं सकाळी सकाळी आपण कांदे उपटून ठेवले, थोडे राहिले उपटायचे, ते आल्यानंतर आपण उपटून घेऊ बरं का. चला आपण निघालो अविनाश भाऊच्या घरी, अविनाश भाऊचं यंत्र सोडवायला येऊ पटकन सोडून आपण. अविनाश भाऊच्या घरी यंत्र सोडलं आपण, आता जाऊया आपल्या घराकडे. अविनाश भाऊच्या घरून आपण आलो, ट्रॅक्टर लावला इकडं, शेळ्यांना खायला टाकलं, गाईंना पाणी पाजून गाईंना कुट्टीची वैरण करून दिली, ते वैरण करता खाताय. आपण जेवण करू आणि कांदे उपटायला गेलो बरं का आपण आता. जेवण करून आता मी शिवा आणि बकराने घेऊन वावरात चाललोय. आप्पा अंदुसला गेले, प्रियंका गेले कांदे लावायला, अक्का गेले कांदे कापायला. तर आता आपल्याकडे ड्युटी आहे तेवढे कांदे उपटायची, संध्याकाळपर्यंत जेवढं तेवढं आपण पटापट उपटू आपण आता. मी आणि शिवा आमच्या दोघांकडं. शिवा आता टाइमपास करणार आता, पण उपटू. कोण मम्मी म्हणत, मम्मी मम्मी कांदे लावायला, कांदे लावायला काकाचे. चल उपटू कांदे आपण. आपल्याकडे कांदे उपटायचं काम चालू एकटाच आहे. शिवा आणि काकूच्या घरी बसला खेळत, जिन्यावरती चालल्यावर वरती त्याला धरून आणू आपण खाली. आता इकडे आपल्याला नाही का कांद्याला सिंग लावलं पूर्ण भरून झालं आहे, मोटर पण बंद करायची, तर शिवाला घेऊन जाऊ तिकडे खालती आपण. काय करतो इकडे, काय करू राहिले? हां जायचं घरी आपल्याला, चल मोटर बंद करायला आपलं, चलो मोटर बंद करायला कुठे घे चाल तुझे, चलो. कुठं चाललो आपण, कुठं चाललो?
मोटर बंद करायला चालू चालू करायला नाही, मोटर चालू आहे, बंद करायची आपल्याला आता. चला बंद करून मोटर. शिवा सुटला पळत, खाती विरोध आहे माझ्यात माझ्यात. आता ना आपल्याला काकडी पण तोडायची बरं का. तर जेवढं होईल तेवढं कांदे उपटून घेऊ आणि काकडी पण तोडू संध्याकाळच्या टायमाला. हळूहळू पळ, पडशील. मोटर चालली आपली, मोटर कांद्याला मोटर चालली आहे, सोलर नाही चालू आपलं. चांगलं ओलं झालं ते बंद करून आता आपण बरं का. इकडं आपली विहीर आहे. मोटर बंद करून आलं, शिवाला सापडले कवठं, कवठं खेळतं. चिंचे खालचं वातावरण असं गार सावली का नाही, उठा वाटत नाही, बस थांबा वाटतं ते. चला इकडचं पाईप बंद करून देऊ आणि थोड्या वेळानं आपण ना घराकडे पाणी ओढ बरं. आता नाही, आता चालू करा, सोलर चालू करू आपण. मोटर चालू करायला तर नाही शक्य, कारण मोटर बंद करायला विहिरीवरती जावं लागतं. सोलर म्हटलं की मोबाईलवरून चालू बनवून होतं. हा कॉक बंद करून देऊ आपल्याला. ठीक आहे, चला जाऊ घराकडं. मित्रांनो शिवाला झोपी लावला आपण आत्ता बरं का, झोपला येतो आत्ता, कुठं कामाला सुरुवात होईल आपली खऱ्या अर्थानं. चला वावरतो कांदे उपटायला आपण बरं का आता. मित्रांनो 3 वाजले ते, 4 4:30 आपल्याला काकडी तोडायला बिल गरजेचं आहे. त्यापूर्वी काकडीला पाणी लावून देऊ बरं का. आपण चिंचखाली कॉक बंद केला होता, तिकडं होतं पाईप जोडू आणि सोलर चालू करून तो काकडीवर थोडा वेळ. चला आमच्या शिवा शेटून उठले आता, झोपेत झाली त्यांची. आता आपण एका गायींना शेळ्यांना वैरण करू आणि काकडी तोडायला गेलो बरं. वातावरण थोडं ढगाळ झालं संध्याकाळी, पावसाचं काय म्हणजे लक्षण नाही, पण रोगट वातावरण आहे पिकांसाठी जे आहे, छोटे राहिले कांदे वगैरे जे आहे त्यांच्यासाठी हे रोगट वातावरण आहे. ठीक आहे, चला आता आपलं नित्यनियमाचं काम आपलं संध्याकाळ गायींना आवरून घेऊ, काकडी तोडायला गेलो. किती काकडी कॅरेट निघतं बघू आपण ते, मग नाही त्यानंतर नियोजन ठरवू कुठं जायचं ते काकडी घेऊ. मित्रांनो चला आता काकडी तोडायला सुरुवात करू. गायींना कुट्टीची वैरण करून टाकली, कुट्टी म्हणजे मुरघासाची वैरण टाकली, कॅरेट घेतले, बादली घेतली, आता काकडी तोडायला गेलो. शिवा गेला काकाच्या घरी, तिकडे खेळत बसल. आपण ना काकडी तोडून घेऊ पटापट. आता सूर्य मावळतील चाललाय, त्या अनुषंगानं आपल्याला काकडी पण तोडून झाली पाहिजे आपली, घेऊ पटकन तोडून. मित्रांनो 2 कॅरेट तोडून झाले, सूर्य मावळून गेला बरं का. आत्ताशी 6-7 गल्ल्या तोडून झाले, अजून जवळपास 15-16 गल्ल्या तोडायचे बाकी, एकट्याच आज तोडायला, त्याच्यामुळं मला नाही वाटत शक्य होईल तोडून म्हणून. अंधार पडला तरी त्या दिवशी सारखं बॅटरी लावून तोडावं लागणार आहे. बघू आज किती कॅरेट निघतं ते, चालेल नंतर सांगतो, दाखवतो तुम्हाला मी आता. चला वेळ आहे ना घालता की तोडून पटापट आपण. मित्रांनो एक लफडा झाला आता, आपण 3 कॅरेट तोडले. नेमकं उद्या सोमवार असल्यामुळे ना उद्या वैजापूर मंडी बंद आहे, कोपरगाव मंडी बंद आहे, त्याच्यामुळे जास्त नाही. आता फक्त 2 कॅरेट तोडू आणि थांबून घेऊ. 5 कॅरेट उद्या वेळ घेऊन बरं, कारण गाडीवर जास्त कॅरेट जाणार नाही, तर 5च तोडू फक्त आजच्यासाठी. मित्रांनो अंधार पडला आहे, आपण आज 5च कॅरेट काढतो बरं का फक्त. कारण काय झालं की आपल्या लक्षातच नाही उद्या सोमवार आहे, सोमवारमुळं सॉरी मंगळवार आहे उद्या. तर मंगळवारचं काय असतं की वैजापूर आणि कोपरगाव मंडी मंगळवारी बंद असते. तर त्या हिशोबाने आपण माल काढणार होतो, नाहीतर आज जवळपास 10 एक कॅरेट निघाले असते आपल्यावर का. त्याच्यामुळे आपण काय केलं, थांबून घेतलं. 5च कॅरेट काढच्या हिशोबाने जेवढं मोठे मोठे निघा होती काकडी, म्हणजे जे एक दिवस दम धरणार नाही, उद्या जास्त ओव्हर साईज होऊन जाईल, त्या हिशोबाने ती काकडी आपण तोडायला सुरुवात केली. त्यातले 3 कॅरेट जे आहेत ते नॉर्मली आपण रेग्युलर तोडले, 2 कॅरेट जे आहेत ते मोठ्या मोठ्या साईजचे तोडले. प्रियंका पण आपल्याला जोडायला तोड लागेल, ती तोडते. आता एवढं शेवटचं कॅरेट भरायचं बाकी राहिलं ते भरू, बाकीचे कॅरेट सारे घराकडे घेऊन जाऊ आपण बरं का. आता मित्रांनो चला उद्या सकाळी मग आपण एवढं कॅरेट उद्या उद्या घेऊन जाऊ बरं का. आजचे एवढं तोडले आपण, जवळपास 5 कॅरेट तोडले, तर घरी आणून ठेवले आपण, शॉर्टिंग वगैरे करू व्यवस्थित त्या, आणि सकाळी उद्या उद्याला जाऊ. अजून काय विकीचं बागांना तर काही बोलून झालं नाही, त्यांची गाडी असेल तर ठीक आहे, नसेल गाडी तर आपल्या गाडीवरती आपण जाऊ उद्या येवल्याला. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओ ते सांगू, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याला भेटू अशा पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.